नमस्कार, मी डॉक्टर सुलभा पवार, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, अहिल्यानगर. आई होणं ही प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील एक खूप आनंदी घटना असते. पण जेव्हा एन सी चेकअपमध्ये कपल आमच्याकडे येतं, तेव्हा नवव्या महिन्याची चाहूल लागता लागता त्या स्त्रीच्या अ, चेहऱ्यावर अनेक प्रश्न असतात की आता डिलिव्हरी कशी होणार आणि त्या डिलिव्हरीमध्ये होणारे पेन्स मला सहन होतील का? किंवा काही घरच्यांचं म्हणणं असतं की नाही मॅडम, आमची पेशंट खूप नाजूक आहे, तिला हे सगळं जमेल का? किंवा मग त्यापेक्षा आपण जर सिझेरियनचा पर्याय निवडला तर? सिझेरियन ऑप्शन हा आई आणि बाळासाठी जेव्हा गरज असेल तेव्हा नक्कीच वापरला जातो. पण नैसर्गिक प्रसूती ही जेवढी नॅचरल होईल ही आई आणि बाळ ह्या दोघांसाठीही चांगली असते. मग फक्त कळा सहन होणार नाही, मग काही नवीन ऑप्शन्स अवेलेबल आहेत का? तर हो, नक्कीच आहेत. अ, आजकालच्या बदलत्या जगामध्ये जसं आपल्याला पेनलेस इंजेक्शन्स मिळतात ना, तसंच पेनलेस डिलिव्हरी ही ऑप्शन अवेलेबल आहे. यामध्ये दोन प्रकारचे डिलिव्हरीज केल्या जातात. एक म्हणजे एक इपिड्युरल ॲनाल्जेसिया असतो आणि दुसरी म्हणजे वॉटर बर्थ. इपिड्युरल ॲनाल्जेसिया म्हणजे काय? याला वेदनाविरहित प्रसूती असंही म्हटलं जातं. जसं आपल्याला सिझेरियन दरम्यान सिझेरियन दरम्यान पाठीच्या मणक्यांमध्ये भूल दिली जाते, तशीच फक्त थोड्या वेगळ्या स्पेसमध्ये एक अ, सुई टाकून भूल दिली जाते, ज्याला इपिड्युरल ॲनाल्जेसिया असं म्हणतात. जेव्हा गर्भपिशवीचं तोंड हे चार ते पाच सेंटीमीटर उघडलेलं जातं, त्यावेळेला इपिड्युरल ॲनाल्जेसिया दिला जातो. मग काही जणांचा असाही प्रश्न असतो की मग जर भूल दिली आहे तर ही कळा कशा घेणार? याच्यामध्ये ना पेशंटला पूर्ण भूल दिली जात नाही, फक्त आहे ना पेन सिमटम्स असतं हे प्रेशरमध्ये कन्वर्ट केलं जातं. ते कसं मला सांगा. आता हा हात आहे, याला जर सुई टोचवली तर दुखेल, बरोबर? पण जर याच्यावर मी बोट ठेवलं तर बोट ठेवलेलं आहे हे मला समजेल, हे प्रेशर सिम्पटम झालं. म्हणजेच एपिड्युरल ॲनाल्जेसियामध्ये पेन हे प्रेशरमध्ये कन्वर्ट केलं जातं. म्हणजे जरीही इपिड्युरल ॲनाल्जेसिया दिला गेला असला तरीही त्या पेशंटला मला कळ येते हे स्वतःला समजतं आणि ती स्वतःची स्वतः त्या कळा घेते, बिअर डाऊन करते. यामुळे काय होतं की प्रेग्नन्सीचा किंवा डिलिव्हरीचा जो आपल्याला असं वाटतं ना की हे खूप पेनफुल आहे, हा एक सुखद अनुभव असतो आणि अगदी हसत हसत डिलिव्हरी होते असं मी नक्कीच म्हणेल. आणि दुसरा ऑप्शन जो आजकाल नव्याने अवेलेबल झालेला आहे, पूर्वी फक्त पुणे, मुंबई अशा मेट्रोपॉलिस सिटीजमध्ये होता, तो म्हणजे वॉटर बर्थ. आपल्या अहिल्यानगरमधील मातृत्वम हॉस्पिटलमध्ये देखील हा पर्याय उपलब्ध आहे बरं का. यामध्ये काय केलं जातं की एक पाण्याने भरलेला टब असतो, ज्याचं अ, पाण्याचं टेम्परेचर हे आपल्या बॉडी टेम्परेचरशी मेंटेन केलं जातं आणि त्या त्याकरता वेगळे बर्थ अटेंडंट असतात जे पेशंटला गाईड करतात आणि बेबी मॉनिटरिंग करतात. ज्यामुळे काय होतं की मला सांगा, आपलं जर का कंबर दुखत असेल किंवा पाठ दुखत असेल तर आपण नक्कीच गरम पाण्याच्या पिशवीने शेकलं की बरं वाटतं ना. सेम जेव्हा आपण पेशंटला डिलिव्हरीसाठी वॉटर बर्थचं प्रिपरेशन देतो तेव्हा या गरम पाण्यामुळे तिच्या प्रसूती वेदना कमी होतात.
मग तुम्ही म्हणणार, बाळाचं कसं, मग बाळ पाण्यात येतं का? बाळ जेव्हा पोटात असतं तेव्हाही ते पाण्यामध्येच असतं ना. मग जेव्हा त्याची डिलिव्हरी होऊन त्या वॉटर बर्थमध्ये येतं त्या किंवा त्या वॉटर टँकमध्ये येतं ना, सेम टेम्परेचर मेंटेन केले जातं. त्यामुळे बाळाला जणू काही आपण आईच्या गर्भातच किंवा पोटातच आहो असा भास होतो. त्यामुळे हाही एक पर्याय उपलब्ध आहे. सांगायचं काय एवढंच की फक्त प्रसूती कळांना घाबरून जाऊन सिझेरियनचा निर्णय घेण्याआधी हे दोन पर्याय आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत का हे नक्कीच पडताळून पहा.